पवित्र आहे. एखाद्याला आपल्या दशमांशातील काही भाग मोल देऊन सोडवायचा असल्यास त्यात त्याने एक पंचमाशी भर घालून तो सोडवावा. गुरे ढोरे अथवा शेरडे मेंढरे यापैकी ज्यांची गणना काठी घालून चालून होते अशा प्रत्येक दहांपैकी एक एक पशु परमेश्वर प्रित्यर्थ पवित्र आहे. कोणी त्याचे गुणगान पाहू नये किंवा त्याला बदलू नये. कोणी त्याला बदलिचे तर तो पशु व त्याबद्दलचे दिलेला असे दोन्ही पवित्र समजावे, मोल देऊन ते सोडविता यावयाचे नाही. प्रभुकडे वचन आपल्यासाठी आशीर्वादित करू. आपण सर्वजण खाली बसूया. धन्यवाद. आता बास बस बस दे त्याला. Thank you Jesus, thank you Lord, praise the Lord. लहान मुलं पुढे पुढे सरका. एस्तेर तू एकदम पुढे ये, फक्त त्या याला हात नका लावू. सरका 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 पुढे सरका. Praise the Lord. या या सरका पुढे सरका. Thank you Lord, धन्यवाद ईश्वर. तुम्ही पुढे सरकले ना तर मागचे येतील तर त्यांना मागे जागा मिळेल मग. Praise the Lord, hallelujah. किती लोक आनंदी आहेत? नक्की टाळ्या जोरात आपण देवाला धन्यवाद देऊया. टाळ्यांचा आवाज आलेला नाही, अजिबात आवाज आलेला नाही. वा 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 वा, गुड. तर आपण ह्यावेळेस देवाच्या वचनाकडे जाणार आहोत. नाताळ, नवीन वर्ष, Good Friday, Easter Sunday, Pentecostal दिवस, तो एक सण आहे आणि त्या सणाबरोबर हा देखील एक हंगामाचा सण आहे. हे सण आहेत, हे आम्हाला पवित्र बायबलनुसार लावून दिलेले हे सण आहेत. त्या सणाचं आम्ही गांभीर्य, त्या सणाचं पावित्र्य आम्ही जाणलं पाहिजे. त्या सणाचं महत्व आम्ही समजून घेतलं पाहिजे, कारण प्रत्येक सणाला काहीतरी महत्व आहे, प्रत्येक उत्सवाला काहीतरी गांभीर्य आहे. येशू देखील वल्हांडणाच्या सणाला त्याच्या आईसोबत येरुशलेमेमध्ये गेला होता, बरोबर आहे का नाही? सणालाच गेलता. त्या ठिकाणी जत्रा होती, हजारो लाखो लोक त्या ठिकाणी आले होते. येशू देखील गेलता, असंच तुमच्यासारखं.
अशाच प्रकारे तो उत्सव होता, अशाच प्रकारे तो सण होता, अशाच प्रकारे तो आनंदाचा एक माहोल होता. आणि त्या ठिकाणी देखील येशू आवर्जून त्या सणास तो हजर होता. आणि ते आम्ही देखील आजच्या सुंदरशा सणानिमित्त आम्ही परमेश्वराच्या सानिध्यामध्ये आलेलो आहोत. प्रियांनो, या सणाचं महत्व वेगळं आहे, नाताळाचं महत्व वेगळं आहे, आहे का नाही? हॅलो, नाताळाचं महत्व काय आहे? येशूचा जन्म, बरोबर आहे का नाही? तुम्ही हो म्हणा किंवा नाही म्हणा, तुम्ही हो म्हटलं तर मला कळेल तुम्ही इथं आहात. तुम्ही हालेलुया म्हणू शकता, तुम्ही प्रेज लॉर्ड म्हणू शकता, तुम्ही जर एखादं वचन चांगलं वाटलं तर तुम्ही टाळ्या वाजवू शकता, पण असं ठप्प बसू नका, शांत बसू नका. शांत बसला का सैतान येतो आणि झोप आणतो. शांत बसला का मनात काहीतरी विचार येतात, येतात की नाही? काहीतरी म्हणा ना, हो नाही तर नाही म्हणा ना, हो बळजबरीचा हो, आहे की नाही? शांत कोणी बसणार नाही. मी कोणाला काही पण विचारेल त्याला सांगता आलं पाहिजे, कोणी असो, मी पटकन विचारेल त्याला ते सांगता आलं पाहिजे, बरोबर आहे की नाही? मागे पुढे मागची मंडळी, पुरुष मंडळी लक्षात ठेवा. प्रियानो, नाताळाच्या सणाचं महत्व आहे येशूचा जन्म, ज्याने संपूर्ण मानव जातीसाठी जगामध्ये देहधारण करून त्याने जन्म घेतलेला आहे, पाप्यांना क्षमा करण्यासाठी, उद्धार करण्यासाठी. त्याचप्रमाणे आम्ही पाहतो की कालांतराने गुड फ्रायडे येतो, नाही का? म्हणजे येशूला वधस्तंभी देण्याचा दिवस, त्याला फटके खाण्याचे दिवस, त्याच्या डोक्यामध्ये काट्यांचा मुकुट घालण्याचा दिवस, त्याच्या कुशीमध्ये भाला भोसकण्याचा दिवस, त्याला रक्तबंबाळ करण्याचा दिवस, एकोणचाळीस फटके सहन करण्याचा दिवस, तुमच्या आणि माझ्यासाठी नव्हे तर संपूर्ण जगासाठी त्याने त्या ठिकाणी रक्त सांडवलं. स्वतःहून त्याने प्राण दिला, तो मेला, उठला आणि स्वर्गात गेला, बरोबर आहे की नाही? हा तो दिवस. आणि ईस्टर संडे म्हणजे मरणातून पुन्हा उठणे हा दिवस. प्रत्येक दिवसाला, प्रत्येक सणाला महत्व आणि काहीतरी तात्पर्य लक्षात घ्या. तसंच आजचा जो सण आहे, हा कोणता सण आहे कोण सांगेल का? हा, हुशार मंडळी आहे. हंगामाचा सण. आणि हंगाम म्हणजे सीझन, एक विशिष्ट प्रकारचं सीझन, एक विशिष्ट प्रकारचा हंगाम आहे, नाही का? हिवाळा, उन्हाळा, पावसाळा, नाही का? लग्न सराई, त्याला पण हंगाम म्हणतो आपण. हंगाम म्हणजे. आणि मग हा हंगाम जो आहे ना ताई, हा हंगाम आमच्यासाठी आहे.
प्रत्येक भावा बहिणीसाठी, प्रत्येक फॅमिलीसाठी आहे, प्रत्येक तरुण आणि तरुणीसाठी आहे, प्रत्येक घरासाठी आहे. हंगाम हा हंगाम आमचे आशीर्वाद मोकळा करणारा सण आहे. हा हंगाम आमचे जे आशीर्वाद अडकून राहिलेले आहेत ते मोकळं करतं. हा हंगाम आमच्या आशीर्वादाची किल्ली आहे, किल्ली. बरेच आशीर्वाद आमचे ठप्प झालेले असतात, बंद झालेले असतात, दार बंद असतात, लवकर आम्हाला उत्तर मिळत नाही. लवकर आम्हाला ज्या आमच्या मागण्या असतात, चाळीस दिवस तीस दिवस उपवास केलेले आहेत, त्या आमच्या मागण्या पूर्ण होत नाही. माईक मध्ये काही प्रॉब्लेम आहे का? ह्या ज्या काही गोष्टी आहेत ह्या आमच्या मागण्या काय असतात, आम्हाला प्राप्त झालेल्या नाहीयेत. मग आम्ही तीस दिवस, चाळीस दिवस, तीन दिवस उपवास करतो, प्रार्थना करतो, बरोबर आहे की नाही? आम्ही स्तुती करतो, स्तवन करतो, सुवार्ता प्रसार करतो आणि आम्ही चर्चमध्ये दान दशमांश आणतो, काय काय अर्पण आम्ही आणतो, तरीही आमचे प्रश्न सुटलेले नसतात, तरी आमच्या मागण्या पूर्ण झालेल्या नसतात. लक्षात घ्या प्रियानो. आणि म्हणून वर्षाचा हा एक दिवस असतो, वर्षाचा हा एकच दिवस असा असतो की वर्षभर देव आम्हाला आनंदी आणि सुखी ठेवण्याचा आणि ज्या ज्या गोष्टी आम्हाला पाहिजे आहे त्या सगळा पुरवठा करण्याचा हा दिवस आहे. लक्षात घ्या, फार महत्वाचा आहे. हे कधी कधी आम्ही चला बाबा हंगामाचा सण आहे, हे घ्या ते घ्या, चला गेलं पाहिजे, बसलं पाहिजे, काहीतरी आपलं छटाक हातपाव घ्यायचं न्यायचं, चला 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 रे चला रे चला रे, हंगामाचा सण नाही प्रियानो. हंगामाच्या सणाचं महत्व, त्याचं गांभीर्य आम्ही जर पाहिलं पवित्र बायबलमध्ये, आम्हाला जे काही प्राप्त झालेलं आहे वर्षभरामध्ये, ते प्राप्त झालेलं जो दशमांश आहे ते आम्ही.